नमस्कार. आता अर्जुनला प्रिया विरोधात मोठा पुरावा मिळालेला असतो. आता प्रिया, महिपत, साक्षी, जोशी वकील हे सर्व एकच आहेत, एकाच टीममध्ये आहेत, एकमेकांसाठी कामं करतात. हा व्हिडिओ आता अर्जुनने केलेला असतो. आता तो व्हिडिओ घरी येऊन पूर्णाजी कल्पना प्रतापला दाखवतो आणि म्हणतो, बघा बघा तुमच्या आवडत्या तन्वीचे प्रताप बघा, तिने काय काय केलं आहे. ती महिपत शिकरेसाठी काम करते, ती साक्षी शिकरेची मैत्रीण आहे. विलास पाटलाचा खून साक्षीने केला आहे हे तन्वीला देखील माहीत आहे, पण ती साक्षीला वाचवते आणि मधु भाऊंना ती अडकवते, कारण त्यासाठी महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेने तिला पैसे दिले आहेत. हा बघा तो व्हिडिओ. आता सर्वजण तो व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. पूर्णाजी म्हणते, म्हणजे तन्वी आपल्याशी खोटं बोलली आहे, ही साक्षीसाठी आणि महिपतसाठी काम करते हे तिने आपल्यापासून लपवलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी ही एकच गोष्ट नाही तर अजून भरपूर गोष्टी तिने तुमच्यापासून लपवल्या आहेत. तिने तुम्हाला अजून काहीच सांगितलं नाहीये. ती खरी कशी आहे ना हे मला आणि मिसेस सायलींना माहीत आहे, तुम्हाला नाही माहीत. तर आता नंतर तोच व्हिडिओ अर्जुन हा रविराजला सेंड करतो. रविराज तो व्हिडिओ बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, प्रतिमा हे बघ, हे बघ काय आलंय, कसला व्हिडिओ आलाय. प्रतिमा देखील बघते आणि प्रतिमाच्या देखील पायाखालची जमीन सरकते, कारण तो व्हिडिओ अर्जुनने पाठवलेला असतो. प्रिया ही साक्षी आणि महिपत शिकरेसाठी काम करते आणि प्रिया ही साक्षीची मैत्रीण आहे हे त्यावरून स्पष्ट दिसतं. आता मात्र रविराजला देखील मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो, म्हणजे आपली तन्वी ही चुकीचं काम करते. तो महिपत शिकरे एक नंबरचा गुंड आहे, त्याची मुलगीसुद्धा ती खुनी आहे आणि अशा गुन्हेगारासोबत आपली तन्वी मैत्री ठेवते हे मला काही पटत नाही. इकडे आता प्रताप कल्पना देखील तोंडात बोटं घालतात. बाप रे, तन्वी अशा माणसांसोबत मैत्री करते असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. आम्ही स्वप्नात देखील विचार करू शकत नाही तन्वी असं वागू शकते. तर आता अर्जुन म्हणतो, अजून तुम्ही तिचं खरं रूप बघितलं नाहीये, तुम्हाला तिचा एक चेहरा माहिती आहे पण दुसरा चेहरा मी बघितला आहे. इकडे प्रतिमा देखील म्हणते, हो मला वाटलंच नाही की तन्वी त्या महिपतची माणूस असेल आणि त्याच्यासाठी काम करत असेल. रविराज हे खूप चुकीचं आहे, उद्या तो महिपत आपल्या तन्वीला देखील अडकवू शकतो, तुम्ही तिला आता वेळीच सावध करा. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, येऊ द्या आज तन्वीला, मी तिला सरळ सांगतो की महिपत आणि साक्षी शिकरेशी तुझा काय संबंध आहे. थोड्या वेळाने प्रिया घरी येते तेव्हा रविराज विचारतो, तन्वी थांब, कुठे गेली होतीस? प्रिया म्हणते, मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती. इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचंय. आता प्रिया जरा घाबरते, आता याला काय बोलायचंय. हां बोला ना बाबा, प्रिया विचारते. रविराज म्हणतो, तुझा आणि महिपत शिकरे आणि त्या साक्षी शिकरेचा काय संबंध आहे? आता मात्र रविराजने असा प्रश्न करताच प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. काय झालं का? बाबांनी डायरेक्ट आज महिपत आणि साक्षीचं नाव का घेतलं? यांना काही समजलं आहे का माझ्याबद्दल? कोणता पुरावा सापडला आहे का? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, असं का विचारताय बाबा? रविराज म्हणतो, जे विचारलंय तेवढंच सांग, तुझा आणि त्यांचा काय संबंध आहे? प्रिया म्हणते, काहीच नाही.
तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, खोटं बोलू नकोस तन्वी, अगं तू साक्षीची मैत्रीण आहेस आणि महिपतची माणूस आहेस, त्यांच्यासाठी तू काम करतेस. तेव्हा आता प्रिया हादरते. प्रियाला काय बोलावं ते समजत नाही. आता मात्र अर्जुनने खूप मोठी गोष्ट करून सुभेदार आणि किल्लेदारांना हादरवून टाकलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.